उमरखेड येथे निर्भीड निस्वार्थी पत्रकार सहसंपादक महाराष्ट्र वायरल न्यूज चॅनल, कार्यकारी संपादक जनहित चोवीस न्यूज नेटवर्क, अध्यक्ष सम्यक बुद्धविहार समिती तथा शहराध्यक्ष भीम टायगर सेना माननीय श्री सिद्धार्थ दिवेकर यांचा वाढदिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या पायथ्याशी दर्पण पत्रकार संघ, उमरखेड प्रेस क्लब व समाज बांधवांनी साजरा करून सिद्धार्थ दिवेकर यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा दिल्यात.
पत्रकार बंधू सिद्धार्थ दिवेकर साहेब हे पत्रकार आहेत आणि सामाजिक काम करत असताना अनेक गोरगरिबांचे ते सामाजिक काम करत असतात, अडीअडचणींना समोर जात असतात आणि ते सिद्धार्थ सिद्धार्थ भाऊ दिवेकर साहेब यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांना बाबासाहेबांच्या संविधानिक पद्धतीने चालण्याची सद्बुद्धी देवो आणि त्यांना या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पायथ्याशी येऊन आम्ही शुभेच्छा देत आहोत. त्यामुळं त्यांना दीर्घ आयुष्य लाभून वाढदिवसाच्या सर्व संघटनेतर्फे, आमच्या दर्पण संघटना आणि सर्व सामाजिक आमचे नेते साहेब यांच्यातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.